जाऊ द्या ना आम्हाला.
नाही आहे असं मला सांगितलं आहे.
आम्ही बाबासाहेबांच्या अनुयायी आहोत, संविधानिक मार्गाने आंदोलन करणारे आहोत. आम्ही काही दंगेखोर नाहीत किंवा काही आम्ही आजपर्यंत कुठे जाळपोळ केली का आम्ही?
नाही केले नाही आबा.
आमच्यावर एकही रेकॉर्डला गुन्हा नाही. आम्ही काही जरांगे नाहीत लोकांचे घरं जाळणारे. त्यामुळे आम्हाला जाऊ द्या, संविधानिक मार्गाने आंदोलन करू द्या.
लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न होता आबा.
परंतु जरांगेंच्या नावावर गाव केलेलं आहे का ते?
नाही नाही, आम्ही असं कुठं म्हणतोय.
हा, त्या त्यांनी तिथं बसावं, आम्ही बसू नये, असं काय आहे का? त्यामुळे आम्हाला जाऊ द्या, आम्हाला उपोषण करू द्या. लोकशाही मार्गाने आम्ही उपोषण करणार आहोत.
प्रशासनाचे आता सांगणं आहे की तिकडे जाऊ नये आपण.
प्रशासनाने संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना सहकार्य केलं पाहिजे.
करतो ना.
प्रशासन नेमकं कुणाच्या दबावाखाली चालतंय?
कुणाच्या दबावातून करत
मुख्यमंत्र्याच्या, जातीवादी मुख्यमंत्र्याच्या दबावाखाली चालतंय काय प्रशासन?
बिलकुल नाही.
म्हणजे जरांगेला वेगळा न्याय, ओबीसी वाल्यांना वेगळा न्याय, धनगर समाजाच्या आंदोलनकर्त्यांना वेगळा न्याय, एस सी एस टी समाजाला वेगळा न्याय, मुस्लिम समाजाला वेगळा न्याय, हे काय चाललंय? हे योग्य नाही. मला अडवायला नाही पाहिजे तुम्ही, मला जाऊ द्या, मला उपोषण करायचंय. मग आम्ही काही दंगेखोर नाहीत किंवा आम्ही काही तिथं काही जाळपोळ करणारातले कार्यकर्ते नाही. आम्ही लोकशाही मार्गाने तिथं उपोषण करणार आहोत. आम्हाला करू द्या आमच्या लोकशाही मार्गाने उपोषण.
दोन गट आबा एक समोरासमोर आल्यावर वाद निर्माण होण्याचा प्रश्न होतो,
तुम्ही प्रशासनाने ते सांभाळून घ्यायचं ना. आम्ही त्याच्यात, मी तर इतका संयमी कार्यकर्ता आहे, जरांगेच्या गादीवर जाऊन उपोषण करायची तयारी आहे माझी.
त्यामुळेच विनंती करते प्रशासन.
काय करणार नाही माझे कार्यकर्ते, काही करणार नाहीत माझे समाज बांधव, काही करणार नाही, शांत आहेत, संयमी आहेत. जरांगेंचे जरांगेंनी जरांगेंच्या कार्यकर्त्याला, झुंडशाहीला लगाम घालणं गरजेचं आहे.
नाही नाही नाही
हा, तो सगळ्याचा म्हणजे महाराष्ट्राचा, महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्याचा बाप झालाय.
मध्ये
दोघांना सारखा न्याय द्या. त्यांनी सुद्धा परमिशन घेतलेली नसेल. परमिशन त्यांनी कुठं घेतली परमिशन? मी तरी लेखी निवेदन दिले, त्यांनी तुम्हाला निवेदन सुद्धा दिलेलं नसेल. माझ्या सहकार्यांनी तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, त्यांनी तुम्हाला निवेदन सुद्धा दिलेलं नाही. मी स्पष्ट सांगू शकतो, मला पूर्ण आत्मविश्वास आहे.
निवेदन दिलेलं आहे आबा, तुम्हाला परवानगी दिलेली आहे.
पण ते बसलेत ना साहेब, बसलेत ना उपोषणाला.
मला निवेदन
तुम्ही परवानगी दिली नाही म्हणता ना, मग ते बसलेत ना. मग आम्ही पण परवानगी मागितलेली आबांनी, मग आम- आम्हाला तो कायदेशीर अधिकार आहे ना.
मला मला बसून द्यायला पाहिजे, त्यांना बसून द्यायला पाहिजे, दोघाला बसू द्या ना.
हा, हा, काय अडचण?
असं नाही ना, गाव त्यांचं एकट्याचं नाही ना. मी
काय होतंय, प्रत्येक जण समजदार नसतोय ना.
समजदार नसतो, परंतु हे काय आहे, कुठेतरी जातीवादी मुख्यमंत्री एका समाजाचा टाकण्याचं काम सुरू आहे, बाकी सगळ्या आंदोलन प्रशासनावर दबाव टाकून आमच्यावर दबाव टाकण्याचं काम.